हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार दात पडले लोक काल तारीख घेतील. लोकांची हवा जायला लागलो, फट बोलायला लागलं, मग रात गई बात गई. लोकांना काय घेणं आहे? काही लोक म्हणतात आमच्यावर लोक प्रेम करतात. तुझ्या इतका नालायक माणूस अजून जन्माला आला नाही. लोक बापाला उचलून आपटी ते तुझ्यावर काला प्रेम करतात? लोकांना काय घेणं आहे? हे वाक्य काल खरेत, आज खरेत. काही पोरं म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती प्रेम करू शकत नाही. ती फक्त तुझं ATM मोकळं करणार. प्रेम काय करत? आणि तुला काय कळतं प्रेमातलं? फुल आहे गुलाब का? गुलाबाचं फुल देतच ना जाऊ का पोरांनो. गुलाबाचं फुल वापरीत नका जाऊ तुम्ही. प्रेम करणारे पोरं पोरे, हे लफडं लफडेवाले पोरं करते प्रेम. गुलाब वापरू नका. ते गुलाबाचं फुल लय बारीक, सूर्यफूल वापरा. अरे काय प्रेम करतो आणि काय काय करतो महाराज. कुत्र्यावर बसताना फोटो आहेत, बोकड्यावर बसताना फोटो आहेत. अरे माणसं आहेत आपण. ते मोबाईल उचकू वाटत नाही. फक्त अंडरपॅन्ट याची, कपडे दुसऱ्याचे. आता मी सावळा आहे का काळा आहे रे पोरांनो? मला काळा म्हणलं आपलं भांडण होईल बरं. हा. मी सावळा आहे का काळा आहे? सावळा आहे, बरोबर आहे. काळा म्हणलं आपली मारामारी होईल, मला राग येईन बरं का. आता मी सावळा आहे, सावळा आहे ना? फोटोत कसा आहे? गोरा. त्या पहा, इथं सावळा आहे आणि तिथं गोरा आहे. मग हाच घोटाळा झालाय. हे सगळे कबरे बांडे पोर असेच फोटो काढी त्या कुत्र्यावर बस, बोकड्यावर बस, शेळीवर बस. आणि ते फोटो काढायचे वड्याला, गाढवावर तंगडं टाक, कुत्र्यावर तंगडं टाक, आणि ते फोटो इंस्टाग्रामला टाकायचे. आणि 80% पोरी इंस्टाग्राम जॉईंट आहेत. आणि त्या पागल, आकलीचा पत्ता नाही. एखादं शिंगरू आवडलं का, हाय हाय हाय, यश I हाय. ते शिंगरू लगेच वाय हाय वाय हा हा हा. म्हणजे काय रे, गेली पळून. करेक्ट. अशी बुद्धिमान प्रजा निर्माण झाली पाहिजे.
वाट लागून टाकली मला. आणि आमच्या बोलण्याचा राग येतो. काय घेऊन राहिलं? ए संपलं काय जगात? कोण बायको, कोण बायको? आता समजा मी मेलो, मेलो समजा, मरणार नाही लगेच, मेलो, माय बायको रडणार. रडणार म्हणजे मनापासून नाही, तिला जेवढे नाटकं करता येतील तेवढे करणार. बांगड्या फोडील, थोबाड झोडील, लुगडं फाडीन, डोळे पांढरे करील, काय बाकीच्या बाया तिला पाणी पाजणार. मेलोय मी आणि पाणी पिती ती. काय बोलायचं, मी उताना पडलोय मरून आणि बाया तिला वारं घालतात. ही सगळी नाटकं आहेत. हे फक्त मूर्ख माणसांना खरं वाटतंय. ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला कधी खरंच वाटणार नाही. ज्ञानेश्वरी गाथा जो माणूस नित्यनियमानं वाचतो ना, तो या भोळ्या प्रेमात गुंतणारच नाही. हे पागल माणसाची काम आहे. आणि मग दोन चार बायाने तिला धरणार, ती रडणार, बांगड्या फोडणार, थोबाड झोडणार, लुगडं फाडणार. मग माझ्या भाऊबंधांना आनंद होणार, मी गेलो ना. मग माझ्या भाऊबंध नाश्ता करून मला जाळायला येणार. त्याची बायको म्हणते घाई घाई नका जाऊ, पाहुणे येता येता बराच टाइम होईल, दोन चार घास म्हणणारे माया पुढत बसेल. जेवला आणि मग मला मग माया अंत्यविधीला आले, हे नीट बस, हा हे मग मला आंघोळीला बाहेर काढणार. मेलो 1.5 महिना मला आंघोळ नव्हती. गुचिड्या झालत्या माझ्या अंगाला, गुचिड्या. पण मेल्यावर मला आंघोळ बाथरूम मध्ये नाही, चौकात. बरं मला आंघोळ घालायला एक जण नाही, ज्याला लहर येईल त्यानं तांब्या वाटायचा, मी मोकळाच बसेल झालो. मग मग आंघोळ घालणार, मग महापर्या मला नवे कपडे घालणार, मग मी पळून जाऊ नये म्हणून तिरडीवर ठेवणार, कपाळाला ठोकळा चिटकवणार. मग माझं पोरग मडकं हातात धरणार, बाबा माझ्या मागं मागे या, तुम्हाला काय रस्ता माहीत नाही, इकडे तिकडे जाल या. मग माय बायको रडायचं बंद करणार, दोन तीन बाया तिला धरून चालणार आणि मग ती पदर मोकळा करणार. सुटले ग बाई सुटले, लय रांगड होत ग, लय रांगड. मग मला सरणावर ठेवणार. मग माझ्या उरावर धापल्या नाही, मोठाली रांडक माया उरावर ठेवणार. लाकडं कोणती माहितीये का माया उरावर, जी फोडणाऱ्याला फुटत नव्हती.
ती वंडके माया बोकांडी ठुना. मग ठुणारे भाऊबंद आनंदात ना, इथं ठेव, इथं ठेव, इथं जळत नाही लवकर, एक इथं ठेव ठुलं. आणि मग मला पेटवणार, मी काय पेटाना. मग टायर वापरणार, टायरनं थोडा धूर निघाला पण जळालो नाही. मग मीठ फेकणार, हे मग मिठानं जळालं. मग तूप आणणार. पोळीला तूप नव्हतं रे, मला पोळीला तूप नव्हतं. पोळ्याच्या दिवशी बायकोनं पोळी केली तर चमचा पोळीला पुसला, पण तूप नाही दिलं रे. आणि हे भावबंद नालायक पिशा फुलू द्या, फेक फेक, टाक टाक, अजून टाक. नालायक सुरीनं नव्हते फोडीत रे. हा, आणि मग मी पेटलो, आगली आग मला. आले घरी सगळे. मग भाऊबंद आले भाकरी घेऊन, कडू घास काढायचा ना. मी गेलो ना, इतके नालायक भाऊबंद, एक दिवस 2 भाकरी घेऊन आले आणि 10 दिवस माया घरी जेवाय आले. अरे माया घरी का सप्ताह बसलाय का नालायक हो, तुम्हाला काय लाजा बिजा वाटत आहे का नाही? काय थोबाडवा शितन चालले जेवायला आमच्या घरी. भाकरी आणल्या एक दिवस म्हणजे मा बापही गेला, 1.5 पोतं बाजरी गेली. अरे उलट तुम्ही म्हणायचं बा ही तुम्हाला 25 किलो साखर राहू द्या, 5 किलो पावडर राहू द्या, एखादा ती नालायक एकच दिवस भाकरी घेऊन आले आणि 10 दिवस आमच्या घरी जेवायला. येळभर त्यांची कामं करायची आणि जेवाय आमच्या घरी. बरं आल्यावर झक मारायची, गप्प बसायचं, आवडलं नाही कान फाड फोडीन, पळ घरी. कशाला ते कोणी आणले त्या पद्धती? आता आपल्याकडे पद्धत आली, ज्या घरात माणूस मेला ना त्या घरात अख्ख्या गावान जेवायला जायचं संध्याकाळी. मरलं एखादं गरीबाचं घर, तुम्ही काय, तुम्ही दिवस काढायला गेले, तुम्हाला काय म्हातारा गेला म्हातारा गेली त्यात काय गेलं तुम्हाला? बरं खरंच सांगा, तुम्ही म्हाताऱ्या म्हणून जेवायला जाता? अरे ही लबाड जनता आहे, यांच्या काय नादी लागत आहे? नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले आहेत, सून नांदू शकत नाही, तिला विरहिणी म्हणतात. कोणला? कारभार. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. तुला आहे का गर्लफ्रेंड? हा, मग प्रयत्न चालू आहे. बरं, ए ए आपले दिवस बोगस गेले रे, बोगस. ए मनापासून. मग आता सगळ्या मुली उत्तर द्या कीर्तनातल्या पोरी. ए बरे, तुम्हाला जर पोरीनो एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, मुलं धोका देत नाही, मुलं कधीच धोका देत नाही, त्यांच्या बाजूने मी आहे. पोरं धोका देत नाही कधी, कधीच देणार नाही पोरं धोका. पोरं का धोका देत नाही? मिळतच नाही तर देतील कोण?
मिळाली तर पाहिजे ना. काहींना मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली आणि दोन्ही नवरदेवांची रोडला गाठ पडली, हान मारा माऱ्या. तिसरा आला, म्हणलं इथं माझ्याशी जमलंय काल, हाणून मारा माऱ्या. काय पोरीनं तुम्हाला जर धोका बसला, बसत नाही, ए बसलाच तर सगळ्या मुली उत्तर द्या, तुम्ही ही गोष्ट सांगणार कोणाला? ए कोणाला सांगणार? आईला सांगू शकत नाही, बापाला सांगू शकत नाही, भावाला तर वारा लागून देते नाही, मैत्रिणीला. करेक्ट. असा सखोल अभ्यास पाहिजे. वयात आल्यावर पोरीनी, पूर्वी असा नियम होता पोरीनो, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता पूर्वी. आता नाही तो नियम. आता मुलीनं ज्या शिंगराला प्रपोज केलं ते शिंगरू आपण जावाई म्हणून बोकांडी घ्यायचं, त्याला पर्याय नाही. आपण फक्त लॉन्सला तुरा काढायचा <laughs> या.